कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल Ratnagiri शहर पोलीस ठाणे येथे एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक तपास पथक SITची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून 2 महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे, अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे आणि लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देण्यात येतील.
आल्यानंतर सर्वप्रथम मी त्या पीडित महिलेची भेट घेतली, त्यांच्या पालकांशी देखील चर्चा केली, त्यांच्या आई वडिलांना देखील मी भेटलो, त्यांच्या बहिणीला देखील भेटलो. माझ्यासोबत ॲडिशनल SP Shrimati Gaikwad madam देखील होत्या, सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे अधिकारी होते आणि तपास कालपासूनच सुरू झालेला आहे. काही मंडळींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. अगदी शेवटपर्यंत जाऊन तपास करण्याच्या सूचना पालकमंत्री या नात्याने मी दिलेल्या आहेत. ज्याने कोणी हे कृत्य केलंय त्याला लवकरात लवकर शोधून काढून कडक कारवाई करण्याच्या संदर्भातले देखील निर्देश पालकमंत्री या नात्याने मी दिलेले आहेत. मी पोलिसांकडनं देखील ब्रीफिंग घेतलेलं आहे, त्याच्यानंतर डॉक्टरांकडनं देखील ब्रीफिंग घेतलेलं आहे. परंतु हा संवेदनशील विषय असल्यामुळं त्या ब्रीफिंगमध्ये नक्की काय आहे हे गोपनीय ठेवण्यात आलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या पीडित महिलेनं सांगितलेल्या आहेत, त्या मुलीनं सांगितलेल्या आहेत, ती तशीच्या तशी नोंद करण्यात आलेली आहे, तसा FIR दाखल करण्यात आलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर 2 ते 3 मुलांना, युवकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची सखोल चौकशी करताय.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सीसीटीव्हीवर खर्च करण्यात आला. सीसीटीव्ही अनेक ठिकाणी बंद आहे. अशा जर घटना घडत असतील तर सीसीटीव्हीचा उपयोग काय?
सीसीटीव्हीच्या संदर्भामध्ये देखील मी पूर्ण माहिती घेतली. पावसाच्या मुळे काही केबल नादुरुस्त होती म्हणून सीसी कॅमेरा बंद होता अशातली प्रकर्षाने काही बाब पुढे आली असे मला पोलीस अधीक्षक सांगत होते. परंतु ज्या व्यक्तीवर हा प्रसंग झालाय त्या व्यक्तींना जो रूट सांगितलेला आहे त्याचा सगळं सीसी फुटेज हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेलं आहे. नक्की त्या सीसी फुटेजमध्ये काय आहे त्यांनी मला देखील सांगितलेलं नाही, कारण तपास चालू आहे. तपासाच्या बाबतीमध्ये जे काही मला ब्रीफिंग देण्यात आलं ते सद्य परिस्थितीमध्ये जो FIR launch झालेला आहे त्याच्यावर कार्यवाही पोलीस करतायत आणि त्याच कारवाईपोटी 3 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची सखोल चौकशी सुरू आहे आणि त्याच्यातनं नक्की काहीतरी निष्पन्न होईल याची मला खात्री आहे.
काल जो सिंधुदुर्गातील दुर्घटना घडली त्या संदर्भात काय तुम्ही माहिती?
या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जी घटना घडली ही दुर्दैवी आहे. स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण देखील केलेलं आहे, त्याच्यावर चौकशी देखील नेमलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की नक्की कशामुळे ते झालंय हे चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानंतरच त्याच्यावर बोलणं योग्य ठरेल.